तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पक्षांतर बंदी कायदा धाब्यावर बसवला, लोकशाहीची हत्या करण्यास सरन्यायाधीशांची मदत, पृथ्वीराज चव्हाण यांचं वक्तव्य. निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांची निवड वादग्रस्त. वाल्मिक कराडचा शस्त्र परवाना रद्द, आणखीन काही जणांवर कारवाईची शक्यता. शक्तीपीठ महामार्गासाठी पुन्हा हालचाली, M S R D C कडून पर्यावरण मंजुरीसाठीची प्रक्रिया सुरू, देवस्थाने जोडली जाणार. महाकुंभमेळा आजपासून शाही स्नानाने सुरुवात होणार, चाळीस कोटी भक्तांचा महासागर उसळणार. परळीत राखेची वाहतूक करणाऱ्या डंपरच्या धडकेत सरपंचाचा मृत्यू, राखेचे अर्थकारण पुन्हा चर्चेत, घातपात की अपघात. स्वइच्छेने वेगळी झाली तरी महिलेला पोटगीचा अधिकार, सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. सन्मानजनक जीवन जगण्यासाठी पोटगी आवश्यक. तीन महिन्यात महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार, कामाला लागा, मुख्यमंत्र्यांच्या कार्यकर्त्यांना सूचना. शरद पवारांचं राजकारण भाजपने वीस फूट गाडले, शिर्डीतील भाजपच्या अधिवेशनात अमित शहांचा हल्लाबोल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे रणशिंग. राज्यात थंडीचा जोर कायम, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात पावसाचा अंदाज, तर दक्षिणेकडे पाऊस तर उत्तरेकडे गारठा. कराडचा कोठडीतला मुक्काम लांबणार का? सीआयडी अधिकारी उद्या कोर्टात हजर करणार, दररोज दोन तास चौकशी. माझा पतंग कापणारा अद्याप नाही, छगन भुजबळ यांची येवल्यात जोरदार राजकीय पतंगबाजी, चर्चेला उधाण. आशियातील दुसऱ्या सर्वात मोठ्या मंदिराचे नवी मुंबईत मोदींच्या हस्ते उद्घाटन, फडणवीसांसह शिंदे व अजित पवारांची हजेरी. एस टी कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस रुग्णालय, प्रत्येक जिल्ह्यात पंचवीस खाटांचे रुग्णालय, प्रताप सरनाईक यांची माहिती. आंब्याची सव्वा पाच डझनची पेटी एकतीस हजारात, पुण्यातील मार्केट यार्डमध्ये सीझनमधील पहिला केसर आंबा दाखल झाला. केंद्राकडून गृहकर्जात मिळणार सूट, मोठ्या घोषणेची शक्यता, एक फेब्रुवारीला सादर होणार अर्थसंकल्प. पेन्शनचे पैसे काढा कोणत्याही बँकेतून, सी पी पी एस यंत्रणा सर्वत्र देशभर लागू. कॅलिफोर्नियातील आगीत दहा हजार घरे, इमारती बेचिराख, दहा नागरिकांचा मृत्यू, चाळीस हजार एकर क्षेत्रात पसरली आग, कोट्यवधींचे नुकसान, दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटींचे घर आगीच्या भक्ष्यस्थानी. वाल्मिक कराडच्या मुलाविरोधात फिर्याद, बंदुकीच्या धाकाने संपत्ती बळकावल्याचा आरोप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.